नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो बटाटा वडा चाट. झटपट अशी होणारी रेसिपी, लगेचच पाहुणे आले किंवा ती कोणासाठी झटपट एखादा नाश्ता बनवायचा असेल तर बटाटा वडा चाट नक्की ट्राय करा. तर ही रेसिपी कशी बनवायची यासाठी आपण आता सर्वप्रथम रस्सा बनवून घेणार आहोत. तर इथे मी तयार बटाटा वडा वापरलेला आहे, तर फक्त मी इथे रस्सा कसा बनवायचा याची रेसिपी दाखवणार आहे. तर आधी इथे काय करायचं आहे, एका पॅनमध्ये तेल छान गरम करून त्यामध्ये पाव चमचा आपण मोहरीची फोडणी करायची आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. हिंगही छान तडतडला की यामध्ये अगदी थोडासा कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित असा थोडासा परतवून झाला की त्यामध्ये आपण किंचितसर हळद, लाल तिखट घालून घ्यायचं आहे. थोडासा इथे मी गरम मसाला घातलेला आहे आणि यामध्ये धनाजिरा पूड घालून घेतलेली आहे. आता ह्या सर्व मिश्रणावरती आपण घालून घेणार आहोत टोमॅटोची प्युरी. इथे मी 2 टोमॅटोची प्युरी वापरलेली आहे आणि छान आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि ही ग्रेव्ही मस्त उकळायला द्यायची साधारण 7 ते 8 मिनटं. मिश्रणाला नीट उकळी आली की यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आणि आपला रस्सा तयार आहे. आता आपण काय करायचं आहे, यामध्ये हवं असेल तर चिंच गुळाची चटणी घालून घ्यायची आहे, हे ऑप्शनल आहे. आता इथे मी तयार बटाटा वडा घेतलेला आहे, त्याला छान आपण प्लेस करून घ्यायचं आहे सर्विंग बोलमध्ये आणि यावरती आता हा आपण गरम गरम बनवलेला रस्सा घालून घ्यायचा आहे. हा रस्सा तुम्हाला हवा तेवढा आता तुम्ही घालू शकतात आणि नंतरही तुम्ही घालू शकतात. तर आता इथे मी 2 चमचे रस्सा घालून किंचितसर बारीक चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे. आता यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण थोडं फरसाण घालून घेणार आहोत. आता फरसाण हे ऑप्शनल आहे. आता यामध्ये आपण पुन्हा थोडा रस्सा घालून ही गरमागरम डिश मी सर्व केलेली आहे. हा बटाटेवडा चाट तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.